नवीन वर्षाचा आनंद घेण्यासाठी सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेला आणि थंड हवेसाठी प्रसिद्ध अशा लोणावळा शहराला पर्यटक पसंती देऊ लागले आहेत. देशभरातील पर्यटक सुंदर पर्यटन स्थळांच्या शोधात असतात, त्यातच लोणावळा हे पर्यटन स्थळ सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. त्यामुळे पर्यटक लोणावळ्याला पसंती देत आहेत. विविध भागातून पर्यटक लोणावळ्याची सफर करण्यास आतुर असतात. लोणावळ्यामधील राजमाची पॉइंटवर पर्यटक मोठ्या प्रमाणावर दाखल झाले असून काही पर्यटक हे दिल्लीवरून प्रथमच लोणावळा पाहायला आले आहेत, तर काही पर्यटक अकोला जिल्ह्यामधून देखील आलेले आहेत. लोणावळा हे महाराष्ट्राचं काश्मीर वाटत असल्याचा भास होतोय.
आम्हाला खूप छान आनंद मिळत आहे. ऍक्च्युली आम्ही तर लोणावळा फर्स्ट टाइम आता आमचा लोणावळाच आहे, बट खूप छान वाटतंय लोणावळ्यामध्ये. आम्ही कुठून मुंबईवरून आम्ही आता ट्रॅव्हल करून आलो मॉर्निंगला. आता आमचा फर्स्ट पॉइंट आहे मंकी पॉइंट. यानंतर आता आम्ही परत व्हिजिट करणार डॅम वगैरे. बट ठीक आहे, बेस्ट पॉइंट आहे लोणावळा, तुम्ही पण व्हिजिट करा. ऍक्च्युली आता तर मी तर मॅगी खाल्ले, कॉफी पिलेत आणि चहा पण पिलेत.
काय काय खाल्लं इकडे?
खूप भारी वाटतंय. आम्ही परत त्या लोणावळ्याला व्हिजिट करणार आहोत. लोणावळा हा, फर्स्ट न्यू इयरला आम्ही परत येणार आहोत, परत व्हिजिट करणार आम्ही.
न्यू इयर मध्ये फर्स्ट. परत येऊ.